हाय, हॅलो, नमस्ते. मी मंदा, Anganwadi no 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. आणि आज आपण पाहणार आहोत गर्भधारणेदरम्यानची वाढ. त्यासाठी जाऊया आपण पोषण ट्रॅकर ॲपवर आणि त्यासाठी आपण जाणार आहे गर्भवती महिला या मोड्यूलला. ज्यावेळी आपण गर्भवती महिला या मोड्यूलला जातो, त्यावेळेला अशा सर्व गर्भवती महिलांचे प्रोफाईल ओपन होतात. त्यात आता मी ह्या एका गर्भवती मातेची प्रोफाईल घेतली आणि त्या प्रोफाईलमध्ये आपण वरती जे तीन डॉट दिसतात तिथं जाणार आहोत आणि तुम्हाला असं पेज ओपन झाल्यावर वाढ आणि पौष्टिक तपशील जोडा, तिथं पण आपल्याला वजन उंची भरता येते. आणि गर्भधारणेदरम्यान वजन वाढ किंवा ANC तपशील, इथं पण आपल्याला वजन उंची भरता येते. पण आपल्याला वृद्धी आलेख तयार करायचा आहे, म्हणजे त्यांचा ग्रोथ चार्ट तयार करायचा आहे, तर आपल्याला गर्भधारणेदरम्यानची वजन वाढ इथं जायला लागणार आहे. असं पेज मग ओपन होणार. तुम्हाला असे ANC 1, ANC 2, ANC 3 असे, ANC 4 असे दिसत असतील. मग आता तुमच्या लक्षात येत नसेल की बाबा आपण इथं कुठली डेट टाकायची किंवा ANCच्या कुठल्या तारखा टाकायच्या आहेत. आणि प्रत्येक गरोदर मातेला असे चार डेट्स येतातच. त्यामुळं आपण ANC 1ला ज्या दिवशी आपण अंगणवाडीत त्या गरोदर मातेची नोंद करतो, त्या दिवशीची वजन उंची तिची टाकू शकतो. ANC 2ला त्याच्यानंतर एक महिन्याच्या गॅप धरून तिची वजन उंची टाकू शकतो आणि ANC 3ला तिच्या पाचव्या महिन्यातली वजन उंची आपण टाकू शकतो आणि ANC 4ला त्या गरोदर मातेच्या सातव्या महिन्यातली वजन उंची आपण टाकू शकतो. आणि अशा प्रकारे आपण इथं गर्भधारणेदरम्यानची वजनवाढ इथं आपण तिचा तपशील नोंदवू शकतो. आता हे झालं तपशील नोंदवण्याबाबत. आता आपण पाहणार आहोत तिचं कसा फॉर्म भरायचा. असा फॉर्म आपण ओपन करायचा, त्यामध्ये उंची सेंटीमीटरमध्ये घालायची, वजन किलोमध्ये घालायचं आणि तिचं हिमोग्लोबिन जे रक्ताचं प्रमाण असेल ते त्या ह्याच्यात, म्हणजे तिचे ब्लड टेस्ट असतील त्याच्याप्रमाणे घालायचं. आणि तिची मग ANC 1ची पूर्ण डिटेल्स भरले गेले असं होईल. आता आपण ANC 1वरनं तिची वजन, गर्भधारणेदरम्यानची वजन वाढ इथं आपण ग्रोथ चार्टला जाऊया. वरती इथं निळ्या ह्याच्यात क्लिक केलं तर आपल्याला असा तिचा ग्रोथ चार्ट तयार झालेला पाहायला मिळेल. इथं आपल्याला तिचा ॲक्च्युली वजन कसं आहे, अंडरवेट आहे, ओव्हरवेट आहे किंवा मिनिमम किती वाढलं, म्हणजे कमीत कमी किती वाढलं, जास्तीत जास्त किती वाढलं आणि वजन उंचीची वाढ, वजन वाढण्याची कंडिशन कशी आहे हे ह्याच्यात दाखवलं जातं. आणि ह्याच ग्रोथ चार्टची नोंद कायमस्वरूपी राहिली जाते. आणि आपण जे वजन आणि वाढीचा तपशील, तिथं वजन उंची जी महिन्याची भरणार आहोत, तिथलं वजन उंची ग्राह्य नाही धरले जाणार आहे, धरलं जाणार आहे, फक्त तिचा ग्रोथ चार्ट तयार होण्याशी काहीही संबंध नसणार आहे. त्यामुळं आपण ग्रोथ चार्टला जाऊन तिथं आपण असा हे व गर्भधारणेदरम्यानच्या तिथं जाऊनच हे वजन उंची भरून असा आपण ग्रोथ चार्ट तयार करू शकतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशीच अनेक अधिकाधिक माहिती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ लगेच प्राप्त होतील. Thank you, धन्यवाद.